नमस्कार, मी रुपाली. अलिबाग स्पेशल रेसिपीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत झटपट होणारी upwasachi bhaji. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी मी 2 बटाटे आणि अर्धी वाटी शेंगदाणे कुकरमध्ये 3 सिट्या लावून उकडून घेतले आहेत. त्यामध्ये मीठ टाकले होते. चला तर मग आता बटाटे सोलूया आणि बटाटे सोलून झाल्यानंतर त्याचे सुरीने तुकडे करून घेऊयात. शेंगदाणे बटाट्यामध्ये टाकतोय. फोडणीसाठी मी एक मिरची कापली आहे आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि ओलं खोबरं किसून घेतले. 1 चमचा तूप घेतले. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकते. जिरे ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ते टाकू नका. कढीपत्त्याची 4-5 पानं टाकते, ते सुद्धा तुम्ही उपवासाला खात नसाल तर टाकू नका. आणि एक मिरची टाकली आहे कापून. आता लगेचच बटाटे आणि शेंगदाणे त्यामध्ये टाकणार आहोत. बटाटे उकडताना सुद्धा त्यामध्ये मीठ टाकले होते, आता सुद्धा अर्धा चमचा मीठ टाकूया. ओले खोबरे टाकतोय. ही भाजी एकदम लगेचच होते. आपली भाजी तयार आहे, सर्व करूया. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.